बोदेगाव तालुक्यातील मुंगी येथील गोदावरी नदीपात्रात अवैधरित्या वाळू उपसा मोठ्या प्रमाणावर सुरू असून महसूल आणि पोलीस विभाग मात्र या बेकायदेशीर प्रकाराकडे डोळेझाक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. यंदा गोदावरी नदीत आलेल्या महापुरानंतर मोठ्या प्रमाणात वाळूसाठा झालाय. उच्च प्रतीची असल्याने या वाळूला बांधकाम क्षेत्रातून मोठी मागणी आहे. पाण्याची पातळी घटताच दररोज रात्रंदिवस ट्रॅक्टरच्या साहाय्यानं मोठ्या प्रमाणावर अवैध वाळू उपसा करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. दरम्यान या अवैध उपशामुळे रस्त्यांच्या कडेला मोठे वाळू साठे निर्माण झाले असून वाहतुकीत अडथळे निर्माण झालेत. अवजड वाहनातून क्षमतेपेक्षा जास्त वाळूची वाहतूक होत असल्याने रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. स्थानिक पेट्रोल पंप परिसरातूनच या संपूर्ण वाळू तस्करीचं नियंत्रण होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. महसूल विभाग, तहसीलदार कार्यालय आणि पोलीस यंत्रणा असूनही हा अवैध उपसा निर्भयपणे सुरू असल्याने ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट पसरली आहे. तातडीनं वाळू उपसा बंद करावा, अन्यथा कठोर आंदोलन छेडण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिलाय.